किती दात केलेले आहे भैया?
आदत
आदत कारोडी आहे का? काय प्राइस सांगितली?
सांगायला सातचा भाव आहे.
सांगायला साठचा भाव, कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसल्यावर? किती आणल्या होत्या?
दहा होत्या, सहा ऐकल्यात, चार राहिले.
चारच राहिल्या. मोबाईल नंबर सांगा ना.
ब्याऐंशी पासष्ट
ब्याऐंशी पासष्ट ज
झिरो दोन त्रेसष्ट झिरो चार.
क्वालिटी घेरे क्वालिटी दोन दोन दात आहे भाऊ, पिशवे पिशवे चेक करून.
पिशव्या चेक करून. काय प्राईस सांगितली? प्राईस काय सांगितली?
दोन्हीच्या सांगेल एक पाच.
हा, आणि एक एकीचे?
पंचावन्न.
हा, काही खोडबीड निघली तर रिप्लेस करून भेटल.
भाऊ ऑफिस घेऊ.
मोबाईल नंबर सांगा ना.
पंच्याहत्तर सतरा चाळीस सोळा.
पंच्याहत्तर सतरा सत्तर चव्वेचाळीस सोळा. किती दात केलेले भैया? किती दात केलेले?
आदत आदत.
आदत आहे. प्राईस काय सांगितली?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. काही कमी जास्त होईल का?
होईल ना.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ. नाव?
परशुराम वैरागर.
हा मग इथंच भे राहते ना आपली दावण. किती आणल्या होत्या टायमाला?
हा, बावीस बारा अकरा तेरा राहिले.
किती आणल्या होत्या? बावीसमधून तेराच राहिल्या. अं, पिशवी पिशवी चेक करून देते ना? समजा काही खोड
या एक, त्या एक, त्या एक, त्या एक.
समजा खोडबीड निघली तर रिप्लेस भेटते ना? चालेल.
बरोबर आहे. या तीन आहे तिकडं परत.
या तीन आहे का? यांची काय प्राईस सांगितली?
त्यांचा पन्नासचा भाव सांगायला.
सांगायला बा- पन्नासचा, कमी जास्त होईल ना?
होईल ना कमी जास्त.
चालेल.
हे तीन तीन महिन्याचे गाभण आहेत तीन.
या तीन का?
हा, गाभण आहे, गाभण.
यांची काय सांगितली प्राईस?
त्यांचा पंचावन्नचा भाव सांगायला तपासूनचा, तीन तीन महिन्याचे गाभण आहे.
चालेल. भाई किती दात केलेले?
दोन दोन दात आहेत, तपासून येत.
तपासून आहे का? किती महिने? पाच पाच महिन्याच्या. प्राईस काय सांगितली?
त्यांचे सांगायला सत्तर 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 हजार आहे.
कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल ना.
मोबाईल नंबर सांगा ना.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न चाळीस बावन्न झिरो नऊ.
पंच
गणेश सोनवणे.
इट इथलेच ना आपण? किती आणल्या होत्या?
इथलेच घोडेगाव.
किती आणल्या होत्या?
पंचवीस आहेत.
अं, किती गेल्या मग?
दहा ऐकल्यात.
समजा काही खोड निघली रिप्लेस भेटतील ना?
बदलून डायरेक्ट.
चालेल.
किती दात केलेले भैया? सारे आदत बच्चे. काय अ, गाभण आहे का?
खाली पीस चेक करून.
पिशवी चेक करून. काय प्राईस सांगितली?
सांगाय बावीस भाव.
बावीसचा भाव. कमी जास्त होईल ना? कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसल्यावर? किती आणल्या होत्या?
टोटल वीस होत्या, वीस मधल्या सहा राहिल्या.
हां, वीस मधल्या सहा राहिल्या. अं, काय काय भावाने गेल्या?
त्या गेल्या वीस वीस पंचवीस पंचवीसच्या भावात.
वीस वीस पंचवीस पंचवीसच्या भावाने गेल्या. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
शहाऐंशी तेवीस झिरो शंभर त्र्याहत्तर.
शहाऐंशी तेवीस झिरो शंभर त्र्याहत्तर. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, एक नंबर कारवडी आहे. गॅरंटेड भेटू शक गॅरंटेड आहे. जर काही खोड निघली तर तुम्हाला रिप्लेस करून भेटेल. तर ज्या कोणाला घ्यायची असेल त्यांनी यांना कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवरती मी नंबर दिलेला आहे. काका, कसे दिले?
पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार जसे म्हणले तसे.
प जसे म्हणले तसे.
हा, जाती गोतीचे प्युअर वासर आहे.
प्युअर वासर आहे. किती दिवसात लागतील?
हे पाच सहा महिन्यात पाच सहा महिन्यात लागून जात.
पाच सहा महिन्यात लागून जातील. क
जसं घातलं तसं भरभर वाढ जात असते. क्वालिटीचे बच्चे आहेत, सांभाळले तर गरीबाचं धन आहे.
हा.
कारण लोट मोठी घेऊ शकत नाही माणूस. पन्नास साठ हजाराची घेण्यापेक्षा त्याच्यात दोन तीन येतात.
हां,
क्वालिटीचे वासर.
कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसल्यावर?
हा, यावर बसल्यावर होईल ना कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
पंच्याण्णव अकरा बत्तीस ब्याऐंशी त्र्याऐंशी.
पंच्याण्णव अकरा बत्तीस ब्याऐंशी त्र्याऐंशी. किती आणले होते? एवढेच राहिले का? कसे दिले भैया? कसे दिले?
आदत कारवडी.
आदत आहे. प्राईस काय सांगितली? प्राईस काय सांगितली?
वीस हजार, पंधरा हजार, पंचवीस हजार असे.
फायनल फायनल किती होईल?
बारा तेरा हजार.
बारा तेरा हजारचे भाव आहे. किती आणले होत्या?
दहा आणले होते, चार आहे.
दहामधून चार राहिल्या. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
ब्याण्णव झिरो नऊ पस्तीस साठ चौवेचाळीस.
ब्याण्णव झिरो नऊ पस्तीस साठ चौवेचाळीस. किती दात केलेले भैया?
दोन.
दोन दात आहे का? प्राईस काय सांगितली?
प्राईस सांगायला त्यांची दोन.
त्रेसष्ट ऐंशी अडोतीस. किती दिवसात लागतील बरं? लागवडीला आहे का? काय कमी जास्त होईल का? स- खोड ना? चाल.